दिवाळीची भेट अशी असावी जी आपल्या प्रियजनांच्या आयुष्यात सुखाच्या बागा फुलवू शकेल. पण तरीही अनेक लोक स्वतःसाठी आणि स्वतःच्या प्रियजनांसाठी भेट निवडताना हा विचार आणि ही गोष्ट सोयीस्कररित्या टाळतात. खरं पाहिलं तर सुख समृद्धी, उत्तम नाती आणि उत्तम प्रकृती याच्यापेक्षा अधिक चांगली भेट आपण आपल्या प्रियजनांना कधीच देऊ शकणार नसतो. पण तरीही या गोष्टी सोडूनच बाकीच्या गोष्टी ज्या नश्वर असतात त्या आपण भेट म्हणून देत राहतो. जरा विचार करा आणि जर अशा नश्वर गोष्टी भेट म्हणून न देता कायमस्वरूपी टिकणारी सुख समृद्धी, उत्तम आरोग्य अशा प्रकारची भेट आपल्या प्रियजनांना द्यावी असं खरंच तुम्हाला वाटत असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्कीच संपर्क करा.